एक Trailer आलाय आणि या Trailer मध्ये जो काही विकी कौशल दिसलाय तो पाहता पुन्हा एकदा महाराष्ट्राची संस्कृती मोठ्या पडद्यावर हिंदी भाषेत दिसणार आहे याच्याबद्दल सगळीकडे कुतूहल सुरू झालं. पण कुतूहलासोबतच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जी काही आस्था आहे, श्रद्धा आहे, एक आदर आहे, मान सन्मान दिला जातो, या सगळ्यांपोटी कुठे ना कुठे अनेकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. पण आता याच्या पाठीमागची नेमकं गणित काय, किंवा खरोखरच भावना दुखावल्या गेल्या, हा कोणता पब्लिसिटी स्टंट आहे किंवा मग याच्या पाठीमागं दुसरं काही समीकरण असू शकतं, या सगळ्या चर्चा सध्या ऐकायला मिळत आहे. आणि या सगळ्या चर्चांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विरोध होत असताना त्याच्यातली जी काही दृश्य आहेत ती जर आपण पाहिली आणि जी काही टीका होती, जो काही विरोध होते ते जर पाहिलं तर या दोघांमध्ये एक जो धागा आहे तोही आपल्याला पाहावा लागतो. सोबतच थर्ड अँगलने हे विचार करावा लागतो की या दोन्ही बाजू समजून घेण्यासाठी काय गोष्टी महत्त्वाच्या आहे किंवा या दोन्ही गोष्टी समजून घेतल्यानंतर पुढे निष्पन्न काय होतं हेही पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे या दोन्ही गोष्टींचा विचार किंवा दृष्टिकोन समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. आता जेव्हा आपण छावा याच्याबद्दल चित्रपटाबद्दल जेव्हा विचार सुरू करतो किंवा चित्रपटाचा Trailer पाहिल्यानंतर त्यातले जे काही दृश्य आहेत खरोखर म्हणजे जर आपण पाहिलं तर डी ओ पीनं उत्तम काम केलं आहे असं दिसतंय. कारण आपण व्हिडिओ पाहत असताना किंवा तो तीन मिनिटाचा Trailer पाहत असताना कुठेही स्टॉप केलं तरी एक फ्रेम आपल्याला दिसते, जी फ्रेम खरोखरच आकर्षित करणारी आहे. म्हणजे असंही बोललं जातं की जसं चित्रकार आपलं चित्र रंगवतो आणि त्या चित्रामध्ये जे एक नैसर्गिक म्हणा किंवा ज्या काही महत्त्वाच्या आकर्षित करणाऱ्या गोष्टी आहेत त्या त्या फ्रेममध्ये दिसत असतात, त्या चित्रात दिसत असतात. तसंच काहीसं गणित आपल्याला इथेही पाहायला मिळतं की तीन मिनिटाच्या या Trailer मध्ये कुठेही आपण स्टॉप केलं, तो व्हिडिओ स्टॉप केला तर आपल्याला एक फ्रेम दिसते. याचा अर्थ काम डी ओ पीनं चांगलं केलं आहे. दिग्दर्शनाचा विचार केला तर त्यामध्ये काही नाविन्यपूर्ण सीन आपल्याला पाहायला मिळतात, ते सीन खरोखरच प्रभावशाली ठरू शकतात. त्याच्यानंतर Vicky Kaushal याचा अभिनयाचं जर बोलायचं झालं तर त्यांनी यावेळेस वेगळा आवाज वापरला आहे, खर्जातला आवाज वापरला आहे आणि वेगवेगळ्या दृश्यांमध्ये वेगवेगळं एक जो अँगल आहे अभिनेत्याचा तोही दिसून येतो. त्याचे डोळे, त्याचे हावभाव, त्याचं चालणं, या सगळ्या गोष्टी महाराजांना साजेशाच आहेत असंही बोललं जात आहे. राहता राहिला प्रश्न आता साऊथ इंडियन ॲक्ट्रेसला काय घेतलं तर हा खरोखरच फालतू प्रश्न मला वाटतो किंवा फालतू गोष्ट किंवा फालतू चर्चा ही आहे. कलाकार हा कलाकार असतो मुळात. त्या व्यक्तिरेखाला जो कोणी दिग्दर्शकाच्या नजरेतून भाळला तो त्याला घेतो, हे म्हणजे हे इनफ कारण आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नृत्याबद्दल त्यावर वाद सध्या होतोय.
साहजिकच छत्रपती संभाजीराजे नृत्य करत होते का, किंवा त्यांनी असं नृत्य करणं शोभतं का, या सगळ्या गोष्टी निश्चितच चर्चेत येत आहे आणि त्याच्या पाठीमागं एक चांगली भावना आहे, महाराजांबद्दल आदर आहे, ही एक गोष्ट आहे. पण जेव्हा सिनेमाच्या अनुषंगाने विचार केला जातो तेव्हा काही त्यात एलिमेंट्स टाकावे लागतात. अर्थात ते एलिमेंट्स इतिहासाला खोडणारे नसले पाहिजे. अर्थात त्यापासून चुकीचा इतिहास दाखवला जाणार असेल किंवा चुकीच्या पद्धतीने इतिहास पुढे येणार असेल तर निश्चितच ती चिंतेची बाब ठरू शकते. आणि सिले सिनेमॅटिक लिबर्टी जो एक शब्द वापरला जातो त्याच्यामध्ये ते निश्चितच बसणारं नाही आहे असंही आपण पाहू शकतो. पण आता यामध्ये लेझिम खेळताना ते दिसलेत. लेझिम म्हणजे महाराष्ट्राची एक संस्कृती आहे, नृत्य प्रकार आपण त्याला म्हणू शकतो किंवा मग संस्कृती म्हणू शकतो. एक लोककलेतला एक तो एक भाग आहे. पण आता तो नेमकं चित्रपटात कशा पद्धतीनं दाखवला आहे, संपूर्ण गाणं अजून पुढं आलेलं नाही आहे, त्या गाण्यात नेमकं काय काय आहे याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पण यामध्ये एक मला पर्सनल जर विचारलं तर मला असं वाटतं की याच्यामध्ये कोणताही सिनेमा बनवत असताना किंवा इतिहासाचे जे काही आपण कारणं पुढे देतो तेही तपासत असताना, म्हणजे अगदी काल परवा काय झालं होतं, म्हणजे बीडमध्ये नेमकं काय झालं हे कोणीही शंभर टक्के सांगू शकत नाही की यांचं आणि त्यांचं बोलणं काय झालं होतं. त्यामुळं तीनशे चारशे वर्षा अगोदर खरोखरच काय काय झालं होतं, काय काय नाही झालं होतं हे सांगणं निव्वळ अशक्य आहे. त्यामुळं आपल्यासारखेच माणसं होती, त्यांचं कर्तृत्व खरोखरच म्हणजे त्याला तोड नाही आहे. त्यांनी ते कर्तृत्वानं त्यांचं व्यक्तिमत्व हे उभं केलं, एक आदर्श निर्माण केला, पण माणसंच होती. आता ती माणसं होती तर त्यामध्ये सगळ्या छटा आल्या, भावभावनेचा सगळ्या गोष्टी आहेत त्याही आल्या, राग आला, आनंद आला, उत्सव आले, आपल्या भावनांना बाहेर काढण्याचे वेगवेगळे माध्यम आले. म्हणजे संभाजी महाराजांचा विचार केला तर साहित्य असेल किंवा इतर कलागुणांचा जर आपण विचार केला तर त्यात ते सरसच होते. त्यामुळे ते आयुष्यात कधीच नाचले नसतील हे ठामपणे सांगणं कोणालाही शक्य नाही असं वाटतं. कारण तेव्हा जे काही लोक होते ते आता कोणीच उरलेलं नाही आहे. त्याच्यामुळे नेमकं तेव्हा काय काय झालं होतं, अर्थात ते म्हणजे असं अगदी अंगणात येऊन नाचले नसतील हे शंभर टक्के खरं आहे. पण कधी ना कधी किंवा जे काही लोककलेतले वाद्य आहेत त्या वाद्यांवर त्यांचं पाय कधीतरी थ थिरकला असेल का, हाही एक वेगळ्या अँगलने विचार केला जाऊ शकतो. अर्थात पण हे सगळं वादग्रस्त आहेच. पण हा चित्रपट शूट करत असताना किंवा कोणताही ऐतिहासिक चित्रपट शूट करत असताना किंवा तो सिनेमागृहात आल्यानंतर त्याच्यामध्ये जी काय एक मोठी लाईन असणं महत्त्वाचं आहे की हा जो आम्ही चित्रपट दाखवतोय त्या चित्रपटात आम्हाला असं वाटलं की असं झालेलं असू शकतं किंवा हे आणखी फुलवण्यासाठी आम्ही हे एलिमेंट्स टाकलेत असं सांगणं आणि त्याची नोंद भविष्यकाळ ठेवेल याचीही शाश्वती तपासणं फिल्म मेकर्सना अत्यंत गरजेचं आहे. त्यांनी ते ठेवलं पाहिजे. कारण याच्यातली जी एक दुसरी बाजू आहे की येणारी जी काही पिढी आहे वीस पंचवीस वर्षानंतर म्हणा किंवा शंभर दोनशे वर्षानंतर, तेव्हा ते लोक, ती पिढी हे रेफरन्सेस तपासणार आहे. तेव्हा हे रेफरन्सेस तपासत असताना त्यांना हे माहिती झालं पाहिजे की ही फक्त सिनेमॅटिक लिबर्टी होती किंवा कल्पनाशक्तीचा वापर याच्यामध्ये केला होता. मुळात असं कोणतंही झालेलं नव्हतं याचंही त्यांना प्रमाण तेव्हा मिळालं पाहिजे. केवळ आपल्या कल्पनाशक्तीच्या हव्यासापोटी चुकीचा मेसेज येणाऱ्या पिढीला जाता कामा नये हेही भान त्याच्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. पण दोन्ही बाजूने विचार केला तर सध्या तरी जर छत्रपतींचा इतिहास मोठ्या पडद्यावर एक चांगल्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न होत असेल तर निश्चितच त्याचं स्वागत केलं गेलं पाहिजे. अर्थात चित्रपट पाहिल्यानंतरच ह्या गोष्टी ठरवणं योग्य असेल की काय त्यातलं घेण्यासारखं आहे, काही घेण्यासारखं नाही आहे किंवा ह्या गोष्टी न आवडणाऱ्या आहेत किंवा मान्य न करता येणाऱ्या आहेत, ते चित्रपट पाहिल्यानंतर ठरवणं मला वाटतं की जास्त सोयीस्कर ठरेल. अगोदरच हे सगळं रान उठवणं, अर्थात त्याचा फायदा हा चित्रपटालाच होणार आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे की जितकं पब्लिसिटी होते, म्हणजे नकारात्मक असो सकारात्मक असो, तर तो फायदा चित्रपटालाच होतो. त्यातला हा जर फायदा असेल तर ठीक आहे, पण उगाच वादाला वाद करण्यापेक्षा किंवा मुळात नेमकं चित्रपटात आहे काय हे समजून घेण्याच्या अगोदरच हे वाद करणं थोडं कुठेतरी टोकाची भूमिका वाटते. आता खरोखरच आपल्याला याच्याबद्दल काय वाटतं, म्हणजे टोकाची भूमिकाचा विचार न करता एक सर्वसामान्य माणूस म्हणून ह्या दोन्ही गोष्टी पॅरलल पद्धतीनं समांतर रेषेवर ठेवून पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट मग करून नक्की सांगा. धन्यवाद.